Kalyan Shil रोडवरील पलावा पुलाची पाहणी करताना शिवसेनेच्या आमदारांनी ठाकरे गट, मनसेसह विरोधकांना टोला लगावलाय. लोकांच्या सोयीसाठी पूल सुरू केलाय. टीका करणाऱ्यांना टीका करू द्या, आम्ही विकासाच्या माध्यमातून उत्तर देणार. वाहतूक सुरळीत झाली पाहिजे यासाठी पुलाची पाहणी केली आहे. या पाहणी दरम्यान पुलावर स्टोन क्रेशर टाकण्यात आले होते. त्यात पाऊस पडल्याने खड्डे पडल्यासारखे दिसत होते, मात्र प्रत्यक्ष खड्डे पडलेच नव्हते. टीकाकारांचे काम टीका करण्याचं आहे, आमचं काम विकास कामे करण्याचं आहे. टीका करणाऱ्यांना टीका करू द्या, आम्ही विकासाच्या माध्यमातून उत्तर देणार. पुलावर खड्डे नाहीत, अपघात झाल्याची कोणतीही पोलीस स्टेशनमध्ये नोंद नाही. विरोधकांनी खोटे नाटे पसरवले होते, त्यामुळे टीकाकाराकडे आम्ही लक्ष देत नाही. पुलाचे उद्घाटन झाले नाही, आम्ही लोकांच्या सेवेसाठी पूल खुला केला आहे.
आता लक्षात घ्या, टीकाकारांचं काम आहे. आमच्या आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे नेहमी आम्हाला सांगत असतात, म्हणजे त्यांच्या विचाराने चालणारे सर्व आम्ही आहोत. आणि आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब नेहमी आम्हाला सांगत असतात की टीकाकारांचं काम टीका करण्याचं आहे आणि आमचं काम लोकांना चांगली कामं देणं, त्यांना सुरळीत प्रवास कसा होईल यामागे लक्ष देणं आणि त्यांचं काम ते करू दे, आम्ही विकास करून लोकांना उत्तर देऊ, या विरोधकांना उत्तर देऊ, एवढंच आमचं म्हणणं आहे. कुठल्याही प्रकारचे जसे अपघात झाले असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला आणि आर टी ओला तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता, पण अशी कुठल्याही प्रकारचा अपघात झालेला नाही, कुठल्या प्रकारची नोंद झालेली नाही आणि सर्व खोटं नाटक विरोधकांनी सांगितलेलं आहे. म्हणून आम्ही कधी विरोधकांनी काय बोलतो याच्याकडे लक्ष नाही देता आम्ही सतत ना सतत नागरिकांचा प्रश्न कसा सुटेल, नागरिकांना सुविधा कसं मिळेल ह्याच्यावरच आमचं लक्ष केंद्रित असतो आणि ते आम्ही तंतोतंत पाळत आहोत. नाही नाही, आपण उद्घाटन केलेलंच नाही ना, लोकांसाठी सम आपण तो खुला केला, काही ओपनिंग बिपनिंग झालेलाच नाही त्याचं.
Bureau report, Janshakti, Dombivli.